माहित आहे की
त्याच्यावरून
हॅलो.
नमस्कार, गुड मॉर्निंग. Shwetajeet live स्वागत आहे. तर आत्ताच गॅस लावून गेले नवीन, दाखवते तुम्हाला. आणि सर्व घाण झाले, धुवायचे. आत्ताच ते मीटर लावून गेले. कुठे गेला तो? तर घाण पडलंय गॅस मीटर, तर धुवायचं चाललंय. नवीन गॅस मीटर लावलाय, तर भरपूर जण आले ते बघा. त्यामुळे सर्व घाण ही ड्रिल मशीनमध्ये तर चालली आता धुवायची. राजू दादा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे Shwetajeet live मध्ये. झालं का चहा पाणी? झालं का? आमचं नाही झालंय, कारण का आवरायचंच चाललंय. दाखवलं तुम्हाला, ती मीटर बसवायला आली होती माणसं. ते सगळी धूळ गॅसवर पडलंय, ते धुवायचंच चाललंय. होय, तर ह्याचा आवाज जास्त यायला लागला फिश टँकचा. फिश टँकचा ह्याच्यात ठेवला होता मी. तर लाईव्हला भरपूर जण आहेत, मेसेज नक्की करा. आमचे राजू दादा आहेत खंबीर मेसेज करायला. ओके ना? झालं झालं नाही म्हणजे नाश्ता झाला, स्वयंपाक बनवायचा आहे राजू दादा, स्वयंपाक राहिलाय बनवायचा आहे. मीनाक्षी ताई, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. झालं का स्वयंपाक, चहा, नाश्ता?
गॅस बसवायला आलते हो ते हेच मीटरमध्ये, तर ते सर्व पसारा झाला होता. नवीन बसवलाय राजू दादा. सुविधा ते आलंय ना, म्हणजे मीटर बसवतात ते गॅसचं, म्हणजे आपण लाईट बिल सारखं बिल भरायचं. आताच गेले जस्ट बसून. आत्ताच गेले, तुम्हाला दाखवते. गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात ते हे केलं होतं त्यांनी. ते आज आज आले होते मीटर बसवायला, तर हे मीटर बसवून गेलेत गॅसचं. तर ती सर्व धूल खाली गॅसवर पडली होती. तर आता बोला स्वयंपाक बनवायच्या अगोदर सर्व किचन स्वच्छ करायचं. चला, आता लाईट बिल सारखं गॅसचं बिल भरायचं. मीनाक्षीताई नमस्कार करतायत. राजू दादा, गणेश दादा हाय. स्वागत आहे सर्वांचं. Shwetajeet लाईव्हमध्ये काम करत आहे, त्यामुळे असंच लुक आपला असणार आहे. मीनाक्षीताई, राजू दादा नमस्कार. झालं का सर्वांचं चहा पाणी? पद्माकर दादा हाय, गणेश दादा नाईस. राजू दादा शेगडी साफ करता की काय? शेगडी साफ नाही, ती सर्व धूल पडली होती हो त्यावर. ते ड्रिल मशीनचं काम होतं ना, तर मग ते सर्व धूल गॅसवर पडली होती, त्यामुळे आता ते शेगडी धुवायचं चालते काम. ते काय रोजच असतंय, स्वच्छ करायलाच लागते. बालू दादा हाय, राजू दादा जपून ताई लाईट पासून. हो, ते मीटर मध्ये असते ना, त्यामुळे काय प्रॉब्लेम येत नाही. इलेक्ट्रिक होती ती बंद पडली, आता आणायची परत. मिथुन दादा हाय. शशांक सुशांक दादा हाय. धीरज दादा हायटेक में भारत बहुत.
जॅकी दादा हाय, श्री स्वामी समर्थ. रोहिणी ताई, बरेच दिवसांनी लाईव्हला, डीपी पण चेंज. बरेच दिवसांनी आलात लाईव्हला. झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे? आमचं चालू आहे काम, काम करता करता लाईव्ह. पुणेकर काका आलेत. काका, सर्व ताई दादांना नमस्कार, शुभ सकाळ. तुम्हाला पण काका शुभ सकाळ. झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे? राजू दादा, तुमचे व्हिडिओ छान असतात, आमच्या आईला लय आवडतात. हो का? आहेत का लाईव्हला? बघत असतात ना लाईव्ह माझी? सुमित दादा हाय, झालं का नाश्ता वगैरे? जॅकी दादा, काय करत आहात? तर आत्ताच <clears throat> मीटर लावून गेलेत, दाखवला मी आता, ते काय सारखं सारखं काय दाखवायचं, तर दाखवते. मीटर लावून गेली ती गॅसचं, त्यामुळे सर्व ती धूल गॅसवर म्हणजे किचनवर ओट्यावर पडली होती, मग ते सर्व स्वच्छ करून घेतलंय. अजून स्वयंपाक वगैरे शिल्लक आहे बनवायचं. रोहिणीताई, हो झालं, तुमचं झालं? हो, नाश्ता झालाय, स्वयंपाक करायचा आहे, बनवायचं आता थोड्या वेळाने. राजू दादा नमस्कार काका. प्रशांत दादा हाय. पुणेकर काका लाईक डन, बाय. धन्यवाद पुणेकर काका लाईक डन केल्याबद्दल. मीनाक्षीताई काका नमस्कार. पुणेकर काका, राजू दादा नमस्कार करतायत. प्रशांत दादा गुड मॉर्निंग. मीनाक्षीताई काका नमस्कार करतायत. झालं का सर्वांचं चहा पाणी? राजू दादा हो पाहते आहे. हो का? झालं का चहा पाणी? सांगा, विचारते म्हणून त्यांना. सोनाली ताई काय फास्ट फर्स्ट आहे का? काय फर्स्ट आहे? फर्स्ट आहे का फास्ट आहे? काय आहे म्हणजे काय ते सांगा, मला समजलं नाही. राजू दादा हसते छान, बोलते छान. हो, हसायचं आणि बोलायचंच छान. सतीश दादा हाय. राजू दादा आई हसते. हो का? मग बोलते की नाही बरोबर? प्रशांत दादा, तालुका कोणता? सांगली. तुम्ही कुठून बोलता प्रशांत दादा? तुम्ही नवीन आहात? जिल्हा सांगली, तालुका वाळवा, इस्लामपूर. गहिनीनाथ, दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. अमित दादा हॅलो. तर मेसेज करा आणि जे नवीन आहेत त्यांनी नक्कीच सपोर्ट करायला विसरू नका. उपवास, okay okay okay, fast breakfast, fast, okay. नाही, उपवास नाही माझा. उद्या, उद्या गुरुवार.
ऋषिकेश दादा हाय, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. आणि लाईक डन करा, लाईक डन, लाईक लाईक करा सर्वांनी. ज्यांना आपली लाईव्ह आवडते त्यांनी लाईक डन नक्की करा. प्रशांत दादा, कवठे महाकाल, हां ऐकून आहे कवठे महाकाल. तुम्ही बहुतेक पहिले पण आला होता काय लाईव्हला? रोहिणीताई, उद्या बुधवार आहे अजून. आज बुधवार आहे ना? थांबा. हां हां बरोबर, आज मंगळवार आहे. गुरुवारी उपवास असतो माझा. निलेश दादा नमस्ते ताई, नमस्ते. मशीन चालू आहे, बाजूला पण चाललंय बसवायचं मीटरचं. फेब्रुवारी महिन्यात गेलते हे करून, आता मीटर बसवायला ह्या महिन्यात आली. राजू दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. नाही, काय नाही, मंगळवार आहे ना आज. गणेश दादा नमस्ते. मंगळवार आहे आज. मी मगाशीच बघितलं कॅलेंडरमध्ये, मी बोलते की बुधवार आहे आज, उद्या उपवास आहे. आणि बरोबर मला कमेंट पण आली. गणेश दादा नमस्ते, नमस्ते गणेश दादा, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. आणि खरंच नक्की सपोर्ट करा सर्वांनी, सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ आवडला तर. आणि आपली लाईव्ह असते दिवसातून 2, 3, 4 वेळा, मला जसं टायमिंग भेटेल तशी मी लाईव्ह घेत असते. तर मतदान करून आला का नाही? नाही. आकाश दादा हाय.
हा, झालं का? हा, झालं की मग घराकडे.
आकाश दादा हाय. कुठून बोलता आकाश दादा? तर लाईव्हला आल्यानंतर मेसेज पण करा सर्वांनी, भरपूर जण लाईव्हला असतात तर मेसेज करत जा. शिवरुद्रा माली नमस्ते. छान नाव आहे शिवरुद्रा, माझ्या मुलाचं नाव रुद्र आहे. राजीव दादा ताई तुमचे शॉर्ट व्हिडिओ सर्व लाईक केले, धन्यवाद राजू दादा. आणि कायम सपोर्ट असणारे आमचे राजू दादा आहेत.
प्रत्येक व्हिडिओला त्यांचं हे असते, कमेंट असतेच, लाईक डन. आणि लाईव्हला पण असतात, तर खरंच सपोर्ट फुल आहे त्यांचा. अशोक दादा, जेवली का? नाही, जेवण बनवायचं आहे. झालं नाश्ता वगैरे झालं, जेवण काय निवांत. तुमचं झालं का अशोक दादा? राजू दादा छान विचार, छान बोलते. हो, तसंच राहायचं. कोणीही काही विचार करू द्या, आपण आपलं जसं आपण आहोत तसंच राहायचं. घाण करणारी काय घाण करतीलच. मी फर्स्ट टाइम आलो इथे, कोण आहे तुम्ही? तर माझं नाव श्वेता रणजित पाटील आहे आणि आपला Shwetajeet MH 10 आपला चॅनलचं नाव आहे. आणि मी कॉमेडी व्हिडिओ वगैरे बनवत असते आणि आपली लाईव्ह पण असते, दिवसातून 3-4 वेळा तरी लाईव्ह असते दादा. तर नक्की या बरं का लाईव्हला. आता सांगितलंय मी कोण आहे ती आणि सांगलीमध्ये राहते मी. राजू दादा, रुद्र काय करतोय? रुद्र आहे, आत्ताच आवरले त्याचं आणि बसला बाहेर खेळत, कारण का ते मीटर बसवायला आलेत ना, तर मग त्यांच्या मागं मागं फिरत बसलाय. लय दिवस मामा बोलत नाही. हो हो, तो काय एका जागी थांबत नाही ना, असल्यावर बोलतोय. राजू आपण बोललो ना राजू दादा का राजू मामा बोलतोय. मेसेज करा, जाणार आहोत आम्ही बॅक. लाईव्हला एवढे जण असतात, मेसेज का नाही करत तुम्ही? असं बोललं का सर्व गायब होतात. जी बिन मेसेज करणार आहेत ना ते आपोआप गायब होतात. तर मेसेज पण करा. राजीव दादा हसतायत. टुकूर टुकूर सर्वजण बघतात, टुकूर टुकूर. मेसेज थांबलाय, ठीक आहे, मेसेज करा, तोपर्यंत आवडते मग. झालं आता किचन ओटा वगैरे झाले पुसून, आता काय स्वयंपाकाला लागायचं पटापट. अहो मेसेज करा की, मेसेजवाले गेले वाटतं, बिन मेसेजवाले राहिले. पाहत आहे काय त्यांना कोटी कोटी धन्यवाद. हो खरंच मनापासून धन्यवाद. मेसेज तर करत नाही तुम्ही, पण पाहता खरंच बास झालं, तेवढं समाधान आम्ही.
चंद्रकांत दादा हाय, कुठून बोलता? आज स्पेशल भेंडी भरीत. घेतलेलं जेवण करायला, पण ते आले ना अचानक, तर मला आता राहू दे जेवण करायचं परत. भेंडी फ्राय, या सर्वांनी जेवायला. मुंबईमधून बोलता का? कुठून मुंबईमधून, प्रॉपर कुठून दादा? सुमित दादा हाय, बोला बोला. चंद्रकांत दादा, मुंबईमधून कुठून बोलता प्रॉपर? प्रशांत दादा, देवदास दादा, रामकृष्ण हरिताई, रामकृष्ण हरी. झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे? झालं का चहा पाणी? चेंबूर वाशी नाका. हां हां, ओके. वाशी, वाशी, वाशी का वासी? वाशी ना? वाशी, वाशी का वासी? मी इस्लामपूरकर. हो राजू दादा आमचे इस्लामपूरकर, फुल सपोर्टिंग. देवदास दादा, जेवण चालू आहे ताई, या जेवायला, रस चपाती खायला ताई. हो, आमच्याकडे पण आता तोच मेनू असतं, कारण का सीझन चालू आहे ना आंब्यांचा, त्यामुळे तोच असतोय आता.
राहुल दादा हाय. ताई, मी तर तुमच्या मुला एवढाच काय मुला एवढाच असेल तर चॅट करत आहे. हो का? चांगली गोष्ट आहे मग. लय हुशार आहात मग.
हॅलो. हा. काय सुरुवात बघा. अरे ट्रॅक्टर आहे की
नाही, वाशी नाका चेंबूर माहूर रोड येते. ओके ओके, ठीक आहे. कारण का वाशी मला माहिती आहे, कारण का एकदा वाशीला मॉल आहे ना, तिकडं आम्ही गेलो होतो.
झालं.
त्यामुळे मला वाटलं की ती वाशीत टाकायचं आहे आणि वाशी झालं की काय.
जॉईन करा नाही मग आला चालू करा फोन जर काही गावला मला तर मग फोन करतो. अहो, तुमच्याकडे काम बघायला येतो. गावात गाडी घातली मागं मध्ये म्हणलं तरी आपण बघून जाऊया, आपण बघून सांगतो मला बोलतो. तर तो काही मागं बाहेर मागं किती झाले गाडी असते. मागं काय गाडी गाडी घेऊन आली ती गाडी गाडी परत मागली भरून गाडी
राहुल दादा हाय, कुठून बोलता? अभि दादा
वर उडा.
मी का तुम्ही?
पाच पाच डायरेक्ट खाली जातो वर. हो. मी फोन करतो, जर काही गावला मला तर मग ते येतो का डायरेक्ट ट्रॅक्टर.
सांगली इस्लामपूर. तुम्ही कुठून?
होय.
आम्ही सांगली इस्लामपूर.
ट्रॅक्टर.
सांगली, तुम्ही पण सांगली? हा, मी सांगलीची आहे. तुम्ही पण सांगलीचे आहात का? चला तर आम्ही जातो बॅक. मोजकीच माणसं होती लाईव्हला, पण ठीक आहे. धन्यवाद सर्वांना जे लाईव्हला आले त्यांना. आणि आम्ही आता जाणार आहोत बॅक. परत माझी लाईव्ह असणार आहे, तर नक्की या लाईव्हला आणि व्हिडिओ वगैरे बघा. आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हो राहुल दादा, मी सांगलीचीच आहे. राजू दादा, पहावा पंढरपूर की पहावा इस्लामपूर, जशी काय श्वेताई लाईव्हवर पंढरीच भरली आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. परत एकदा जाता जाता चंद्रकांत दादा, गरमी कसं काय? हो हो, आहे, भरपूर आहे ऊन चंद्रकांत दादा, गरमी भरपूर आहे. लक्ष्मण दादा हाय. राजू दादा बाय बाय. 100% लक्ष्मण दादा. ताई, कोणती भाजी टाकली आता? आता फ्लावर. फ्लावर चालेल, फ्लावरची भाजी. चला तर बाय. लक्ष्मण दादा पण थेट धन्यवाद. लाईव्हला येत जावा. आपली लाईव्ह असते दिवसातून 3-4 वेळा तरी असणार आहे आता तर. तर नक्की या सर्वांनी सपोर्ट करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. आणि चला बाय, घ्या सर्वांनी काळजी. चाललंय स्वयंपाक. इकडे भेंडी आहे. चला घ्या सर्वांनी काळजी. मस्त वाटलं सर्वांशी बोलून. तर नक्की या सर्वांनी लाईव्हला परत एकदा. आपले लाईव्ह असणार आहे, घेणार आहे मी आता 1 वाजता तरी घेईन. 1 वाजता, 4 वाजता, संध्याकाळी 8, 8:30च्या दरम्यान माझी लाईव्ह असणार आहे. तर नक्की या सर्वांनी. राजू दादा बाय, चंद्रकांत बाय, चंद्रकांत दादा बाय. आणि धन्यवाद सर्वांना की लाईव्हला आल्याबद्दल. आणि जाता जाता नक्की व्हिडिओ बघून जावा. व्हिडिओ आवडला तर कमेंट करायला विसरू नका, कारण का बॅक केल्यानंतर मी बघते लाईव्हमधल्या कोणाच्या कमेंट वगैरे आल्यात काय. तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी आणि घ्या सर्वांनी काळजी. चला बाय.